नमस्कार, मी गुरुकुल वृत्तनिवेदक समय काळेगोरे, इयत्ता नववी क, आजची गुरुकुल बातमी सांगत आहे. आंतरराष्ट्रीय खेळाडू समर्थ गाजरे यांच्या हस्ते जैन गुरुकुलच्या क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन. श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशालेत वार्षिक क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन प्रशालेचे माजी विद्यार्थी, पोलीस कॉन्स्टेबल तथा आंतरराष्ट्रीय ड्रॉप रोबॉल खेळाडू समर्थ गाजरे यांच्या हस्ते व मुख्याध्यापक राजकुमार काळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. यावेळी उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, तांत्रिक विभाग प्रमुख राजेश मोहोळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी क्रीडा विभाग प्रमुख संजय पंडित यांनी प्रास्ताविकेत क्रीडा सप्ताहाचे उद्दिष्ट सांगितले. वीस डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या सप्ताहात पन्नास मीटर व शंभर मीटर धावणे, बुद्धिबळ, लंगडी, कॅरम, रोप स्किपिंग, गोळाफेक या खेळांबरोबरच लिंबू चमचा व संगीत खुर्ची असे मनोरंजक खेळही घेतले जाणार आहेत. याप्रसंगी बोलताना समर्थ गाजरे यांनी शाळेपासून आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंतचा आपला प्रवास सांगत शाळेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
त्याला डेअरिंग म्हणा किंवा थोडं मला समजायला लागलं खेळाबद्दल, त्या ती मी राज्यस्तरीय स्पर्धा जिंकलो. मग नववीपासून त्या गेमने मला इतकं म्हणजे वर उचललं की मी प्रत्येक वेळेस प्रत्येक गेममध्ये जिंकायचो, पुढंच जायचो, जिंकायचो, पुढं जायचो आणि सर्व शिक्षक वर्ग पण मला सहकार्य. मी प्रॅक्टिस पण करायचो आणि स आपल्या शाळेला, आपल्या शाळेचं नाव पण मी नाही का राष्ट्रीय खेळलो, आंतरराष्ट्रीयपर्यंत गेलो. त्यावेळेस पण मला शाळेने खूप मदत केली. शेवटी सांगायचं झालं तर शिक्षण आणि खेळ या दोन्हींची सांगड घालून जर आपण पुढे चालत राहिलात तर यशाच्या शिखरावर जाण्याला आपल्याला कोणी रोखू शकत नाही. धन्यवाद.
अध्यक्षीय मनोगतात मुख्याध्यापक राजकुमार काळे यांनी खेळाचे जीवनातील महत्त्व विशद करत गाजरेसारखे आणखी खेळाडू निर्माण व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्रीडा शिक्षक प्रसन्न काटकर यांनी केले, तर सुभाष उपासे यांनी आभार मानले. धन्यवाद.